ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आलमट्टी उंचीला ठासून विरोध करा, बालिघाटे, गप्प बसाल तर बुडून जाल, अविनाश पाटील. आलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा निर्णय अंतिम टप्प्यात कर्नाटक सरकारने आणला आहे. तिथं काम सुरू आहे, त्याला विरोध करा, असं आवाहन शिरोळ तालुक्याच्या शिरढोण येथे आंदोलन सम्राट विश्वास बालिघाटे, माजी पंचायत समिती सदस्य अविनाश पाटील यांनी केलं.
आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी आलमट्टी धरणाच्या उंचीला विरोध करण्यासाठी शिरढोण येथे सभा घेतली. यावेळी सरपंच भास्कर कुंभार, राकेश जगदाळे, दीपक पाटील, पप्पू इंगळे, शिवानंद कोरबू, दादू चौगले, धन्यकुमार पाटील, शक्ती पाटील उपस्थित होते. यावेळी सर्वांनी निर्धार केला केंद्र सरकारला पत्र लिहिण्याचा, आलमट्टीची उंची वाढवू नको म्हणण्याचा.
आता सगळी धनाजीराव सगळे तर जनावर कमी करले. जर जून महिना कसं येईल तसं जनावर कमी करायचं आणि झाल्यानंतर सप्टेंबरमध्ये आणायचं का? जनावर कुठं न्यायचं आणि आणायचं हे सगळे ताप होत आहे. आणि त्याचबरोबर असं जर होत असलं तर आम्हाला पुढची पिढी आमची कशी जगल हे विचार करण्याची गोष्ट आहे. आणि तुम्ही आता हरकती तुम्ही घ्यालाय जास्तीत जास्त. आता कितीतरी दिवस आता 42 गावा, 42 का 43 गावं आहेत, फक्त 400 आता हरकत झाल्यात. प्रत्येक गावात 1000, 2-2 हजार हरकत जायला पाहिजे तर कुठं आम्हाला ते येणार आहे. त्याचबरोबर आपण सगळीकडं सगळ्याच ह्याच्याकडनं आपण नुसता हे करून हरकत घेऊन चालणार नाही. त्याच्याबरोबर आम्हाला मोठं आंदोलन सुद्धा उभं करावं लागणार आहे. एवढंच बोलतो. आणि हे धनाजीराव इथं आल्यात.